सागरेश्वर अभयारण्यातील लिंगेश्वर मंदिर झाले प्रकाशमय. महावितरण संघर्ष समितीच्या प्रयत्नाला आले यश. गेली 10 वर्ष झाली लिंगेश्वर मंदिरामध्ये लाईट नव्हती. भक्तांनी व काही जाणकार लोकांनी यासाठी वारंवार सागरेश्वर अभयारण्यामध्ये हेलपाटे घातले होते, परंतु त्यांना तेथील अधिकाऱ्यांनी दाद दिली नाही. तसेच या प्रकरणामध्ये महावितरण संघर्ष समितीने लक्ष घालताच वन विभागाचे कोल्हापूर विभागाचे DFO माननीय श्रीकांत पवार यांनी तात्काळ कनेक्शन सुरू करण्याचे सागरेश्वर RFO यांना कनेक्शन जोडण्याचे आदेश दिले. त्यानंतर त्यांनी तात्काळ कनेक्शन मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू करून तेथे कनेक्शन सुरू केले. यासाठी मोहिते वडगावचे भक्त अनिल निकम हे गेले अनेक वर्ष झाले सातत्याने प्रयत्न करत आहेत. तसेच सर्वांच्या प्रयत्नामुळे हे कनेक्शन मिळवण्यासाठी यश आले असून कोल्हापूर DFO Shrikant Pawar यांनी नुसते कनेक्शन न देता पूर्वीसारखे पूजा अर्चा कार्यक्रम होण्यासाठी परवानगी दिली. तसेच येथील लिंगेश्वर मंदिरातील स्वच्छताही करून घेतली. या मंदिरामध्ये उजेड निर्माण झाल्याने दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना विंचू, साप, हरिण, काळवीट यांच्यासारख्या वन्य प्राण्यांपासून जीवितहानी होण्याचा धोका टळला आहे. यावेळी महावितरणाचे अभियंता वैद्यनाथ झोंबडे यांनीही या कनेक्शनसाठी खूप प्रयत्न केले आहेत. तसेच हे कनेक्शन माननीय श्रीकांत पवार, वैद्यनाथ झोंबडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरू करण्यात आले. हे कनेक्शन व येथील स्वच्छता विभागीय वन अधिकारी माननीय श्रीकांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वैष्णवी जरे यांच्या अधिपत्याखाली मार्गस्थ झाले. यावेळी उपस्थित मान्यवर महावितरण संघर्ष समिती अभ्यासक श्रीदास होनमाने, वनपाल सानप साहेब, वनमजूर कांबळे, वनरक्षक शिकरे, दह्यारी गावचे बंडाभाऊ पाटील, दिलीप मोहिते, मोहन गोरे, सुनील होनमाने, महादेव जाधव, वैभव शिरतोडे, सनी मुल्ला.